Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्व, मजेत ना? बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय, त्याचं कारण असं आहे की गेल्या 8 ते 10 दिवसापासून माझी तब्येत बरी नव्हती. मला थोडं थोडं धुळीचं इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे माझा घशामध्ये सूज आली होती, घसा पूर्णपणे दुखत होता माझा आणि त्यामुळे डॉक्टरांनी 8 दिवस मला बोलण्यासाठी पूर्णपणे बंदी केली होती. 90% आराम करायचा आणि 10%च फक्त बोलायचं असंच सांगितलेलं. तर त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवले नाहीत, माझी ट्रीटमेंट चालू होती. आता मी पूर्णपणे बरी झालेली आहे, म्हणूनच मी आज ठरवलं की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचा. तर तुम्हाला आठवतं का मी मागच्या वेळेस मागे एक व्हिडिओ बनवला होता की ब्रेकफास्टचे प्रकार मी तुम्हाला सांगितले होते, ब्रेकफास्टच्या काही आयडिया दिल्या होत्या मी तुम्हाला. तर तो त्या व्हिडिओला तुम्ही भरून प्रतिसाद दिला. तर म्हणून मी विचार केला आणि मला 1-2 कमेंटही आल्या होत्या की आता ब्रेकफास्ट झालं, आम्हाला लंच पण समजलं, आता आम्हाला जरा डिनर सांग की वजन कमी करण्यासाठी डिनरमध्ये काय काय घेतलं पाहिजे. तर म्हटलं चला आज हाच व्हिडिओ बनवते. तर आजचा विषय असा आहे की झटपट वजन कमी करण्यासाठी तुम्ही डिनरमध्ये काय काय घेऊ शकता. तर चला सुरुवात करूयात. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते की मी आधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि आताही सांगते की आपल्याला डिनर म्हणजे रात्रीचं जे जेवण असतं ते आपल्याला रात्री संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान आपल्याला ते घ्यायचं असतं, किंवा तुम्ही 6:30 ते 8च्या दरम्यान घेतलं तरी चालेल, पण 8च्या नंतर नाही घ्यायचं. कारण की वजन जर तुम्हाला झटपट कमी करायचे तर तुम्ही 8च्या आधीच घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं वजन झटपट कमी होईल. तर झटपट वजन कमी करण्यासाठी डिनरचा पहिला प्रकार आहे पालक सूप. तर पालक सूप जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्रीच्या जेवणात घेतलं 8च्या आधी, तर खरं सांगते तुम्हाला, खरंच तुमचं नक्कीच वजन कमी होईल. आणि तुम्ही इतर वेगवेगळे जर सूप घेत असाल तर त्यामध्ये पालक सूप घ्यायला अजिबात विसरू नका. तर सूपचा दुसरा प्रकार तुम्हाला मी सांगते ते म्हणजे ब्रोकोली सूप. ब्रोकोली सूपची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे व्हिडिओ तो, तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तुम्हाला आयडिया येईल म्हणजे ते ब्रोकोलीचं सूप कसं करतात, त्याचे फायदे, अनेक फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर ब्रोकोलीसुद्धा वजन करण्यासाठी खूप खूप उपयुक्त असतो. तर ब्रोकोलीचं सूपसुद्धा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. तर तिसरा प्रकार असा आहे तो म्हणजे टोमॅटो सूप. तुम्हाला टोमॅटो सूपची सुद्धा रेसिपी मी दिलेली आहे, तुम्ही नक्की चॅनल एकदा चेक करा. तुम्हाला टोमॅटो सूपची रेसिपीसुद्धा मिळेल आणि टोमॅटो सूपसुद्धा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये म्हणजेच डिनरसाठी घेऊ शकता. त्याने सुद्धा वजन खरंच खूप कमी होतं. म्हणजे तुम्ही रोज जरी टोमॅटो सूप घेतलं ना तरी चालेल, इतकं टोमॅटो सूप छान असतं शरीरासाठी. चौथा प्रकार असा आहे की गाजर आणि बीटाचं सूप.
तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे गाजर आणि बीट आपल्याला किती, आपलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी किती महत्त्वाचं असतं ते. त्याचसोबत गाजर आणि बीटामुळे आपलं वजनसुद्धा झटपट कमी होतं आणि ते पचण्यासाठी हलकेसुद्धा असतात. म्हणूनच रात्रीच्या जेवणामध्ये गाजर आणि बीटाचं सूप घ्यायला विसरू नका अजिबात. तर तुम्ही हा सुद्धा प्रकार करून बघा, खरंच तुम्हाला त्याची टेस्ट आवडेल. तुम्ही गाजर आणि बीटाचं सूप नक्की करून प्या. तर पाचवा प्रकार असा आहे की मिक्स व्हेजिटेबल सूप. म्हणजे मी तुम्हाला सांगते की तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात, म्हणजे जसं की मटार असेल, फ्लॉवर असेल, कोबी असेल, ब्रोकोली, टोमॅटो, त्यानंतर गाजर, बीट, अशा सगळ्या भाज्या एकत्र करून तुम्ही मिक्स व्हेजिटेबल सूप करू शकता. ते सुद्धा खूप टेस्टी लागतं आणि ते सुद्धा झटपट वजन कमी करतं. तर सहावा प्रकार असा आहे की कॉर्न सूप, जे तुम्ही कणीस आणता, मक्याचं कणीस आणता, तर ते छान उकळून घ्यायचं आणि त्यापासून सुद्धा तुम्ही छान सूप करू शकता आणि ते सुद्धा टेस्टी लागतं आणि ते सुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप खूप मदत करतं. सातवा प्रकार असा आहे की थालीपीठ, खमंग थालीपीठ. थालीपीठ बऱ्याच जणांना आवडत असतं आणि हा ऑप्शन सगळ्यांना आवडणार आहे. तुम्ही नक्कीच, तुम्हाला सूप जर प्यायचं नसेल संध्याकाळच्या जेवणात तर तुम्ही नक्कीच थालीपीठ खाऊ शकता. पण किती खायचं ते, तर एकच थालीपीठ खायचं, खूप जास्त 4-4 5-5 असे खायचे नाहीत. रात्रीचं जेवण आहे ते आपल्याला हलकं फुलकंच घ्यायचं आहे, म्हणून मस्तपैकी एक मध्यम आकाराचं थालीपीठ तुम्ही रात्रीच्या जेवणात घेऊ शकता. म्हणजे कधी, तर 7 ते 8च्या दरम्यान. तर थालीपीठ ते बनवायचं कसं, म्हणजे आपण नेहमी बनवतो तसं नाही बनवायचं. काही ठिकाणी गहू आणि तांदूळाचा सुद्धा वापर केला जातो, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, तर ते आपल्याला अजिबात त्यात वापरायचं नाहीये, कारण की आपण वेट लॉस करतोय, तर आपल्याला वजन जर कमी करायचंय तर त्याच्यासाठी तुम्हाला बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, त्यानंतर चण्याच्या डाळीचं पीठ, ओवा, थोडंसं जिरं, त्यानंतर हळद, तिखट, मीठ, हिंग थोडंसं, असं सगळं टाकून छान ते पाण्यामध्ये पीठ कणिक भिजवून घ्यायचं आणि त्याचं छान छान तुम्ही थालीपीठ करू शकता. आणि छानशा एखाद्या चटणीसोबत, म्हणजे पुदिन्याच्या चटणीसोबत वगैरे तुम्ही ते, किंवा नुसतं जरी तुम्ही ते खाल्लं तरीसुद्धा चालेल, किंवा पुदिन्याची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवली आणि ती तुम्ही त्याच्यासोबत घेतली थालीपीठसोबत तरीसुद्धा खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा असं थालीपीठ. म्हणजे बघा, तुम्हाला गहू आणि तांदूळ त्यात अजिबात वापरायचं नाहीये, फक्त तुम्हाला नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ, आपलं चण्याच्या डाळीचं पीठ ते टाकायचे आणि बाकीचे काय काय आपले मसाले टाकायचे आणि छान त्याचं थालीपीठ बनवून तुम्ही रात्रीच्या जेवणात ऑप्शन म्हणून खाऊ शकता. एक मध्यम आकाराचं थालीपीठ तुम्ही आरामात रात्रीचं जेवण म्हणून घेऊ शकता. तर तुम्हाला बरं वाटलं असेल ना हे ऐकून की आपण थालीपीठ सुद्धा खाऊ शकतो. तर मगाशी म्हणूनच मी तुम्हाला म्हणाले की तुमच्यासाठी सरप्राईज येते, म्हणजे हेच होतं. अजूनही तुम्हाला बरेच प्रकार मी सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पुढचा आठवा प्रकार असा आहे, ते म्हणजे ओट्सचा तुम्ही उपमा करू शकता किंवा तुम्ही ओट्सचा चिला करू शकता आणि तो तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. हो, ओट्स हे संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणात घेतल्याने नक्कीच तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. मग तुम्ही ओट्सचा उपमा बनवा, मस्तपैकी भरपूर भाज्या घाला त्याच्यामध्ये, म्हणजे फरसबी, टोमॅटो, कांदा, गाजर, मटार असं तुम्ही भरपूर भाज्या घालून छानपैकी ओट्सचा उपमा बनवू शकता किंवा ओट्सचा तुम्ही छान चिला बनवू शकता आणि ते तुम्ही रात्रीच्या जेवणात घेऊ शकता. तर नववा प्रकार असा आहे की तुम्ही रात्री जर तुम्हाला सूप घ्यायचं नसेल किंवा तुम्हाला थालीपीठसुद्धा खायचं नसेल किंवा तुम्हाला ओट्सचा चिलासुद्धा त्या दिवशी घ्यायचा नसेल किंवा तुम्ही कुठेतरी बाहेर गेला आहात तर त्यावेळेला कुठे तुम्ही सूप वगैरे बनवणार नाही का, तर त्यावेळेला तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये म्हणजे 7 ते 8च्या दरम्यान जे रात्रीचं तुम्ही जेवण घेता तेव्हा तुम्हाला अर्धी भाकरी, म्हणजे मग ती ज्वारीची असो, बाजरीची असो की नाचणीची असो, कुठलीही एक अर्धी भाकरी, कुठलीही अर्धी भाकरी आणि त्यासोबत भाजी कुठलीही जी बनवली असेल ती कुठलीही भाजी, मग पालेभाजी असो, उसळ असो की फळभाजी असो की शेंगभाजी असो, कुठलीही एक भाजी आणि अर्धी भाकरी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं जेवण म्हणून घेऊ शकता आणि तुमचं वजन नक्कीच कमी करू शकता. तर दहावा प्रकार असा आहे की सॅलड्स, वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही जे रोज सॅलड्स घेत असता जेवताना दुपारच्या जेवणामध्ये, तर तसंच तुम्हाला रात्री फक्त आणि फक्त सॅलड तुम्ही खाऊ शकता 7 ते 8च्या दरम्यान. ते म्हणजे तुम्ही गाजर, टोमॅटो, बीट, काकडी, मुळा, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे अजून फॅन्सी फॅन्सी सुद्धा सॅलड्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही आणू शकता आणि मस्तपैकी घरी दही घालून त्याचा छान रायता बनवू शकता किंवा ते छान कोशिंबीर करू शकता आणि ती तुम्ही रात्रीच्या जेवणात ऑप्शन म्हणून घेऊ शकता. तर हा सुद्धा खूप छान ऑप्शन आहे, झटपट होणारा आहे आणि हेल्दी सुद्धा आहे, टेस्टी सुद्धा आहे आणि झटपट तुमचं वजन कमी करण्यास मदत होईल. तर 11वा प्रकार असा आहे की मशरूम सूप. तुम्हाला खरं सांगते, मशरूमचं सूप सुद्धा खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून बघा. त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी नक्कीच प्रयत्न करेन मशरूमचं सूप करण्यासाठी. तर मशरूमचं सूपसुद्धा तुम्ही डिनरमध्ये घेऊ शकता आणि झटपट वजन कमी करू शकता. तर 12वा प्रकार असा आहे की चिकन सूप. जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर तुम्ही चिकनचं सूप करून घेऊ शकता. म्हणजे कसं की तुम्ही बाहेरनं आणलेलं नाही, घरी बनवलेलं सूप घ्यायचे तुम्हाला, फक्त स्टॉक काढायचा आहे चिकनचा आणि मस्तपैकी त्याला तुपाची फोडणी द्यायची आहे. मी एक माझे जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात आलं असेल, मी एका व्हिडिओमध्ये रेसिपी सांगितलेली, त्याची दाखवलेली नाही कशी बनवायची, पण सांगितलेली आहे. तर छान हळद, हिंग, मीठ, गरम मसाला असा वापर करून तुम्ही छान चिकनचं सूप बनवू शकता आणि तुम्ही रात्रीच्या जेवणात चिकन सूप ऑप्शन म्हणून घेऊ शकता. आणि त्यातला एखाद दुसरा पीस जो चिकनचा असतो तो सुद्धा तुम्ही खाऊ शकता रात्रीच्या जेवणामध्ये. तर जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर चिकन सूप तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे वजन कमी करण्यासाठी, कारण चिकनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात आणि ते खूप टेस्टी लागतं. तर नक्की तुम्ही ट्राय करा. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर रात्रीच्या जेवणात चिकन सूप घ्यायला अजिबात विसरू नका. तर पुढचा 13 नंबरचा प्रकार असा आहे की ते म्हणजे उकडलेली अंडी. हो, उकडलेली अंडी जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर तुम्ही उकडलेली अंडी सुद्धा खाऊ शकता. 2 किंवा 3 अंडी तुम्ही खाऊ शकता. फक्त पिवळा भाग त्याचा काढून टाकायचा आहे आपल्याला आणि ते उकडलेले अंड तुम्ही छान मीठ लावून, किंवा अजून एक तुम्हाला सांगते की तुम्ही उकडलेलं अंड त्याचा पांढरा भाग काढून टाकायचा आणि जो पांढरा भाग असतो तो छान कट करून घ्यायचा. त्यात छान कांदा, टोमॅटो, गाजर असं सगळं टाकून छान तुम्ही त्याची भेळ करून सुद्धा खाऊ शकता. त्याचं सॅलड करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. फक्त पिवळा भाग घ्यायचा नाही आपल्याला, कारण की आपण वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत आहोत. त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही अंड्याचा सुद्धा समावेश करू शकता. फक्त तुम्हाला पिवळा भाग घ्यायचा नाहीये, पांढरा भाग घेऊन तुम्ही त्याचं सॅलड करू शकता किंवा असंही अंड मीठ लावून छान खाऊ शकता. तर 14वा प्रकार असा आहे ते म्हणजे शेवग्याच्या शेंगांचं सूप. तुम्हाला माहिती असतील शेवग्याच्या शेंगा सगळ्यांनाच, तर त्यासुद्धा उकडून त्याचं सुद्धा छान सूप करता येतं. तर त्याची सुद्धा रेसिपी हवी असेल तर मला नक्कीच सांगा, मी नक्कीच ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्ही शेवग्याच्या शेंगांचं सूप सुद्धा घेऊ शकता आणि तुमचं वजन झटपट कमी करू शकता. शेवगाच्या शेंगांचे सुद्धा अनेक फायदे आहेत जे तुमच्या शरीराला खरंच लाभदायक ठरणार आहेत. तर त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये ऑप्शन म्हणून शेवग्याच्या शेंगांचं सूप तुम्ही नक्कीच घेऊ शकता. 15वा आणि शेवटचा प्रकार ते म्हणजे जर तुमचा उपवास असेल, एखाद्या दिवशी तुमचा उपवास असू शकतो ना, तर जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये कोमट दूध घेऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये कोमट दूध घेऊ शकता, साखर न टाकता. साखरेचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण आपण वजन कमी करतोय त्यामुळे साखर आपल्याला अजिबात खायची नाहीये. तर तुम्ही कोमट दूध नक्कीच कपभर घेऊ शकता आणि सोबत थोडेसे ड्रायफ्रूट सुद्धा खाऊ शकता जर तुमचा उपवास असेल तर. तर कसे वाटले तुम्हाला हे 15 प्रकार जे तुमचे झटपट वजन सुद्धा कमी करतील, रात्री तुम्हाला पोट भरण्यासाठी सुद्धा मदत करतील. तर फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुम्हाला हे सगळे प्रकार आहेत ना ते आलटून पालटून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला तुमचं डाएट व्यवस्थित होईल आणि तुम्हाला एकच एकच प्रकार खाऊन कंटाळा येणार नाही. त्याचसोबत जर तुम्ही सूप वगैरे संध्याकाळी घेतलं आणि तरी सुद्धा तुम्हाला भूक लागली तर रात्री झोपताना तुम्ही कोमट दूध घेऊन झोपू शकता, जेणेकरून तुमचं पोट भरल्यासारखं राहील. आणि तरी सुद्धा तुम्हाला भूक लागली म्हणजे तुम्ही ओट्सचा चिला खाल्लाय किंवा तुम्ही ओट्सचा उपमा खाल्लाय किंवा थालीपीठ खाल्ले तरी पण तुम्हाला रात्री झोपताना भूक लागलीच तर तुम्हाला चणे माहीत आहेत ना, भाजलेले चणे जे आपण लहानपणी खायचो आणि आताही खातो आपण, मस्त भाजलेले चणे छान मिळतात गरम गरम पावसाळ्यात तर आपण नेहमीच खात असतो. तर ते चणे तुम्ही छान आणून ठेवा घरी आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला भूक लागेल, मग रात्री, दुपारी, सकाळी जेव्हा जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही ते खाऊ शकता, त्याने सुद्धा वजन झटपट कमी होतं. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या माझ्या 15 टिप्स ज्या डिनरसाठी स्पेशल आहेत आणि तुमच्यासाठी सुद्धा स्पेशल आहेत. तर मला ना तुमच्यापासून असं काहीच लपवून नाही ठेवायचं, जे मी स्वतः करते ना ते मला तुम्हाला सांगायला खूप खूप आवडतं. खरंच सॉरी की मी एवढे दिवस व्हिडिओ अपलोड केले नाहीत माझ्या तब्येतीच्या कारणामुळे, पण मला खरंच खूप ताईंची रिक्वेस्ट आली होती की ताई एक्सरसाइजचे व्हिडिओ दाखवा, ताई रेसिपीज दाखवा, ताई आमच्या पोटावर चरबी आहे तर ती कमी करण्यासाठी व्हिडिओ दाखवा. तर नक्कीच ताई तुमचे व्हिडिओ मी सगळ्या तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मी पूर्ण करणार आहे. त्यासाठी मी सगळे व्हिडिओ बनवून ठेवणार आहे आणि ते सगळे अपलोड करणार आहे. तर नक्कीच मला तुम्ही थोडा वेळ द्या, कारण मी आताच आजारपणातनं उठलेली आहे. आता मी पूर्ण बरी आहे, तर रोज तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येतील, पण तुमचं सहकार्य मला खूप मोलाचं असणार आहे. तर तुम्ही थोडे दिवस वाट बघा, अजून 2 ते 3 दिवसात मी नक्कीच एक्सरसाइजचा व्हिडिओ टाकेन. तोपर्यंत येणारे सगळेच व्हिडिओ हे तुमच्या फायद्याचे असणार आहेत. तुमचं वजन कमी करण्यासाठी ते खरंच फायदेशीर ठरणार आहे. आणि जर अजूनही सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट मला खूप महत्त्वाच्या आहेत की त्या कमेंट वाचूनच मला पुन्हा अशी एनर्जी येते की व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि माझ्याबद्दल खूप सगळ्यांना काळजी वाटत होती की मी व्हिडिओ का टाकत नाही 8-10 दिवस, तर मला ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या. तर खरंच thank you, तुम्हाला माझ्याबद्दल ही काळजी वाटते आणि तुमच्या याच प्रेमामुळे मी आज व्हिडिओ बनवायला बसलेली आहे आणि यापुढे तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे जेवढं मला माहिती आहे ना डाएटबद्दल तेवढं मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मी तुमच्यासारखीच एक अशी आहे की जी आधी खूप जाड होते, त्या जाडपणाला मी कंटाळले होते. म्हणजे मला आधी काही वाटलं नाही ते जाडपणाचं, मला असं वाटायचं की असू दे रे, जसं देवाने आपल्याला बनवले तसं आपण राहायचं. पण जसं मला कळलं की नाही रे, आपण जेवढं जाड असू तेवढं आपल्याला आजार पण येतात, तर त्यामुळे मी ठरवलं की वजन कमी करायचं. त्याच्याबद्दल अभ्यास केला थोडाफार आणि त्यानंतर मी जो अनुभव घेतला, मी जे स्वतःवर प्रयोग केले आणि त्यातून माझा diet plan तयार झाला आणि तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तो सुद्धा जाऊन तुम्ही बघा चॅनलवर, जर नसेल बघितला तर. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेलच, तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, मला एक सांगायचं आहे तुम्हाला अजून एक गोष्ट, ते म्हणजे मी तुमच्यासाठी सगळेच व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यामुळे आपले रोज व्हिडिओ बघत राहा. कारण तुम्ही आपले रोज जर व्हिडिओ बघाल ना तर मलाही बरं वाटेल की आपल्याला चांगले व्ह्यूज येत आहेत. तर जर तुम्ही भरपूर जणांनी व्हिडिओ बघितले, शेअर केले, तर मी भरपूर व्हिडिओ बनवीन. तसे मी बनवणार आहेच तुमच्यासाठी. मी सगळं मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सगळं सांगणार आहे. डाएट करत राहा, जाड असणं काही वाईट नाही, पण आपल्या स्वतःसाठी आपण छान दिसावं म्हणून नाही, पण आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपल्याला बारीक व्हायचे, आपल्या स्वतःला आपण आरशात छान दिसावं म्हणून आपल्याला बारीक व्हायचे, कोणा दुसऱ्यासाठी नाही, फक्त स्वतःसाठी आपल्याला बारीक व्हायचे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं असं चॅनल Tumchyasathi Special. Shri Swami Samarth. धन्यवाद.